चला तर आज बनवूया आतून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून एकदम क्रिस्पी असे medu vade. जसे आपण बाहेर खातो तर त्याच पद्धतीचे medu vade आज आपण घरच्या घरी तयार करणार आहे. त्याच्यासाठी रेसिपी संपूर्ण बघा. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी 1.5 कप उडीद डाळ घेतली, 4 ते 5 वेळा स्वच्छ धुतली आणि याच्यामध्ये भरपूर पाणी घालून ही डाळ रात्रभर भिजायला ठेवली. जर तुमच्याकडे कमी वेळ असेल तर तुम्ही ही डाळ 7 ते 8 तास भिजवली तरीसुद्धा चालेल. आता ही डाळ इकडे 12 तास भिजली गेली, तर त्याच्यामुळे सुद्धा मोडला जातोय.
पटकन असा तुकडा.
तर आता ही डाळ आपल्याला मिक्सरला चांगली अशी फिरवून घ्यायची आहे, त्याचं चांगलं असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इकडे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे, याच्यामध्ये याच्यातली अर्धी डाळ नितळून मी काढून घेणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी पाणी घालून ही डाळ चांगली अशी मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ही डाळ आपल्याला नितळूनच वापरायचं आहे. जास्त पाणी जर आपण याच्यामध्ये वापरलं तर हे जे वडे असतात तर ते तेल पिण्याची शक्यता असते. तर पहिल्यांदा मी अर्धीच डाळ काढून घेणार आहे. पहिल्यांदा ही डाळ आपल्याला कोरडीच वाटून घ्यायची आणि नंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याचं चांगलं असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इकडे ही डाळ मी चांगली अशी मिक्सरला बारीक करून घेतली, एकदम बारीक असं हे वाटलं गेलं. आता एका मोठ्या भांड्यामध्ये हे पीठ आपण काढून घेऊयात आणि जी राहिलेली डाळ आहे तर ती सुद्धा आपण मिक्सरला अशाच पद्धतीने बारीक करून घेणार आहे. तर इकडे मी 1.5 कप उडीद डाळीसाठी अर्धा ग्लासला सुद्धा थोडं कमी एवढं पाणी वापरलं आहे. तर तुम्ही सुद्धा कमीत कमी पाणी वापरून ही डाळ मिक्सरला चांगली अशी बारीक करून घ्या. तर आता इकडे आपल्या वड्यांना चांगला असा क्रिस्पीपणा येण्यासाठी किंवा क्रिस्पीनेस येण्यासाठी याच्यामध्ये 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे. तर आता हे तांदळाचं पीठ आहे तर ते उडीद डाळीच्या पिठामध्ये आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे माझ्याकडे इलेक्ट्रिक ब्लेंडर आहे, तर तो ब्लेंडर वापरून ही डाळ मी चांगली अशी फेटून घेणार आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं मशीन नसेल तर तुम्ही ही प्रोसेस हाताने केली तरीसुद्धा चालेल. तर एक 5 ते 6 मिनटं हाताने चांगलं असं हे फेटून घ्यायचं, परत याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि परत एक 5 ते 6 मिनटं हे हाताने परत एकदा फेटून घ्यायचं, म्हणजे एकदम फ्लफी असं हे पीठ तयार होतं. तर इकडे मी एक 2 मिनटं हे पीठ ब्लेंडरने चांगलं असं फेटून घेतलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि परत एकदा 2 ते 3 मिनटं हे मी चांगलं असं ब्लेंडरने फेटून घेणार आहे. आता मीठ घालून जेव्हा आपण हे पीठ फेटतो ना तर मिठामुळे याला थोडासा असा ओलसरपणा येतो आणि त्याच्यामुळे परत एकदा हे पीठ आपण जेव्हा फेटतो तर त्याच्यामध्ये भरपूर अशी हवा जमा होते. तर इकडे मी टोटल 5 ते 6 मिनटं हे पीठ फेटून घेतलं आहे. जर तुम्ही हाताने फेटणार असेल तर एक 10 ते 12 मिनटं हे पीठ तुम्ही फेटून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता इकडे मी वाटीमध्ये पाणी घेतलं आणि याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघितलं तर ते पाण्यावर तरंगतं, याचा अर्थ आपलं पीठ व्यवस्थित असं तयार झालं आहे, व्यवस्थित याच्यामध्ये हवा भरली गेली. तर आता आपण हे पीठ मुरण्यासाठी ठेवणार आहे. तर जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे पीठ 1 तास मुरण्यासाठी ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण इकडे मी फक्त अर्धा तास हे पीठ मुरण्यासाठी ठेवणार आहे. तर आता याच्यावर मी झाकण ठेवलं आहे आणि अर्धा तासासाठी हे पीठ आता आपण बाजूला ठेवूयात.
तर इकडे बरोबर अर्धा तास झालाय. आता पाण्याचा हात घेऊन हे पीठ आपण एक मिनिटभर परत एकदा मिक्स करून घेऊया. तर वडे तळण्यासाठी गॅसवर मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तर हे वडे तळताना आपल्याला पसरट भांड्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे एका वेळेस भरपूर असे medu vada तयार होतात. तर आता इकडे मी तुम्हाला medu vada कसे थापायचे हातावर तर ते दाखवते. तर हाताला व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं. ज्या आकाराचा आपल्याला medu vada हवा तर त्या आकाराचा पिठाचा गोळा काढून घ्यायचा. हातावर अशा पद्धतीने थापून घ्यायचा आणि बोटाला परत एकदा पाणी लावायचं आणि मध्ये अशा पद्धतीने होल तयार करून घ्यायचा आणि medu vada आपल्याला तळण्यासाठी तेलामध्ये अशा पद्धतीने सोडून द्यायचे. तर परत एकदा मी तुम्हाला दाखवते. हाताला व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं आहे. ज्या आकाराचा आपल्याला medu vada हवा त्या आकाराचं पीठ काढून घ्यायचे. थोडंसं याला व्यवस्थित असा आकार द्यायचा आणि पाण्याच्या बोटाने याला चांगला असा गोल करून घ्यायचा. आणि पाणी लावतो तर त्याच्यामुळे पटकन आपल्याला या एका हातावरून दुसऱ्या हातावर घ्यायला सोपं पडतं. पाणी लावतो तर त्याच्यामुळे या तेलामध्ये सुद्धा आपल्याला हे एकदम इझिली असं सोडायला एकदम सोपं पडतं. तर एक 4 ते 5 मिनटं वेळ लागतो वडे व्यवस्थित असे तळण्यासाठी. तर खालच्या बाजूने याला चांगला असा रंग आला आहे म्हणून मी हे सगळे वडे दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी पलटी करून घेतल्यात. सगळ्या बाजूने याला डार्क गोल्डन कलर येईपर्यंत हे आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तर एक 4 ते 5 मिनटं लागतात वडे तळण्यासाठी. फुल गॅसवरच आपल्याला हे वडे तळायचे आहेत. तर इकडे बघू शकता वड्याने चांगला असा सोनेरी रंग आला आहे. तर आता आपण हे वडे काढून घेऊयात आणि टिश्यू पेपरवर ठेवायचे. थोडं याच्यामध्ये तेल राहिलं असेल तर ते सुद्धा तेल निघून जाईल. तर अशाच पद्धतीने मी राहिलेले medu vada सगळे तळून घेणार आहे. तर आता इकडे आपले medu vada तयार झालेत. तर इकडे तुम्ही बघू शकता खूप याला क्रिस्पीनेस आलाय. तर तुम्ही इकडे आवाज ऐकू शकता. आता इकडे मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर तुम्ही बघू शकता आतून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून एकदम क्रिस्पी असे आपले medu vade तयार झालेत आणि आतून याला पोकळीसुद्धा आली. याचाच अर्थ असा की एकदम सॉफ्ट असे आपले medu vade तयार झालेत. तर कशी काय वाटली तुम्हाला ही मेदूवड्याची रेसिपी? आवडली असेल तर नक्की या पद्धतीने घरी करून बघा. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय.